अरे आज फेरे बसले तेवढ्या दिवसाने. खरा कुठे आहे? की बोलतो तिला आम्ही. तर झाला आमचा इथे एक. तर मित्रांनो, आमचे तिनू पालटे ओढ. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले तुमचा स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आलोय भिलजी मासेमारी करायला, किरण, यश आणि मी बघा. आणि आपल्या भिलजी सुद्धा लागलेले आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगितलं 25-30 रुपये किलो आहे, तर तुम्ही भरडखोलला या आणि बिंदासपणे घ्या. आता सध्याचा रेट काय द्याल तो पण आपल्याला चालेल.
हॅलो.
तर बघूया पुढे आपण भिलजी मासेमारी.
लागला एक पार्टीला, दोन पार्ट्या भरायच्या, काय माहिती कसं आहे तंत्र.
बघा,
आता लेट लागलं तर लागलाय पैसा आहे म्हणजे ते घट घट लागलाय.
मी आता ओढतोय.
बारक्या गाडी वरना काय ते आपले पार्टी ना पार्टी.
क्लायमेट पण भारी झाला इथला बघा. हा फेरा बसलाय welcome. अरे आज फेरे बसले तेवढ्या दिवसाने. खरा कुठे आहे? मित्रांनो, आज आम्ही आलोय भिलजी मासेमारी करायला. आपल्याला लागले सुद्धा भिलजी सुद्धा लागले आहे. पुढे बघूया. आणि भिलजी कशी आहे बघा, लागलेली एक नंबर. आज यश पण खुश आहे आमचा आणि आम्ही पण खुश आहोत. मावरा लागलाय, बरेच दिवसांनी लागला असा मावरा आपल्याला. आणि आपण बघा भरडखोलच्या जवळच आहोत. आपला हा बंदर इथे जवळच आहोत आपण. लागले, आपण मन खुश करून टाकला भिलजाने आज. मित्रांनो, कोणाला भिलजा हवे असतील तर भरडखोलला या आणि जो रेट असेल त्या रेटनी तुम्हाला भेटतील. काय कसले लागले भिलजे. आणि आम्ही आज खूप लेट आलो, लवकर आलो असतो तर अजून भारी वाटलं असतं. आज कारण का जरा लेटच आलो, सुटलो. बोटी जवळ होता ना मकान, लेट आलो. तर आपल्याला एक दोन फेरे ओरायचे आहेत अजून. आपल्या बोटीला फोन केला दुसऱ्या, तिला पण थोडाफार लागलाय.
कसला येतोय बघा बिल्डिंग. फायबरचं नाव बघा, KOLI_BOY_AJAY. चॅनलचं नावच आहे आपल्या फायबरवर, लोबो. एकदम बोलत नको टाकू किरण, बोलत नको टाकू एकदम.
ह्याला पण पार्टी ते फसते ना पाहिजे.
फेरे खपले ना, फेरे 14 फेरे घातला, फेरे दाबलेले त्यातले.
ते पाणी फसते ना पाहिजे.
तर मित्रांनो, भारी लागला विलेज आज. बोट एक साईडला पडली आहे. किरणचा मोबाईल तिथं फुगलाय तर बघे नाही मोबाईल, पहिला मावरा बघतोय. आणि आमची ही एक पार्टी ओढून सुद्धा झाली आहे. हे का हा आपला फ्लॅग आला इथे, म्हणजे जिगी बोलतो तिला आम्ही, झेंडा झेंडा. तर झाला आमचा इथे एक पार्टी. तर तिला व्यवस्थित ठेवली पाहिजे, कारण का रिस्क नसतं ना इथे घ्यायची. तो मारिंदा सुद्धा आलाय.
सरळ तर भारती सरळ सरळ.
तू नाही सर्विस मारिंदा सर, बोट बघ, बोट बघ. पडली पडली पार्टी पडली पार्टी पडली. त्याला सोडतो आम्ही, रिलीज करतो आता. करू का वरती सर? आपण एक पार्टी ओढ झाली, आता हे दुसरी पार्टी ओढतोय, बघूया काय येते. तर पहिलाच चिकली धरला हो. थोडाफार येईल शक्यता आहे, बघूया किती भेटते तर. कोणतरी कमेंट केले होते की व्हिडिओ मोठी बनव, मोठी बनव. अरे इथे वेळ नाही भेटत व्हिडिओ बनवायला, आणि व्हिडिओ कुठे मोठी बनव. तरी पण मी आवर असल्यावरच व्हिडिओ बनवतो जास्त करून, माणसं नसल्यावर व्हिडिओ बनवायला टाईम नसतो. मी आणि माझा भाऊ दोघंच असतो ना, दोघातला धंदा ना, 3-4 माणसं तरी लागतात धंद्याला या. तर पण ते पुढचा व्हिडिओ तुम्हाला दिसतच नसेल, काय करतो भिलजा, कसे सोडवतो, एवढे हलवतोय. आज दाखवतो थोडाफार तरी. हिला येईच नाही काय.
हिला पण आला असता तर मजा आली असती. तर आपला ही पण पालटी झाली आहे. हिला एक 50-60 किलो निघेल आणि तिला निघेल 101 किलो. बघू. ही पण पालटी झाली आपली वरून. अजून एक पालटी आहे त्या बोयांच्या मध्ये आहे, म्हणजे बीचवरचे बोये आहेत ना तिकडे आहे. तर चला बीचवरच्या बोयांच्या इकडे पण चालवतो आता होडी. Running running. तर आता तिसरी पालटी उडवतो आम्ही. हिला दिसते आहे, हिला पण जर लागेल ते बरं आहे खूप सारा, तर होल ते बरं आहे 200-400 किलो तरी. एक तर रेट ते नाहीच आहे आमच्या भरडखोलात. कोणाला भिलजा पाहिजे असेल तर या आणि भरडखोला रेट करून घेऊन जावा. जास्त ज्याचा रेट त्याला भिलजा. आता पुढे घ्यायला झालं, दिसतंय थोडाफार. मशीनचा आवाज येतोय का? मशीन चालू आहे आपली, तरी पण कमी येत असला आवाज. तिसरी पालटी ओढतो, तिला पण येतोय फिलिंग्स. बघूया. सर तसा तर आता पुऱ्या किनारपट्टीला फिलिंग्स आहे, नाही असं नाही, पण आमच्या इकडे पण आहेत, भरडखोलला पण आहे, जीवनात पण आहे, पाचपंढरीत पण आहे. बारापैकी लागला इथे पण. भिलाची साईज मस्त आहे. बाकी कपचा बोलतात ना, कपचा असा लागला आज. आम्हाला कमीच लागला, बाकीच्यांना कोणते कोणते व्हिडिओ बघितलं ना कसलेच लागते त्याला विलीन बाबा. मित्रांनो आम्ही बघू शकतो कुठे आहे ते. हा फक्त 1 किलोमीटर जवळ दिवेआगर बीच आहे आणि सर्व बोटी इथेच आहेत. हा बघा, ते जे बनाना राईड्स आहेत ना ते पण बाजूशीच आहेत. हे बघा, इथे बनाना राईड्स आहेत, इथे पण बिलिंग इथे आहे. कमी झालं इकडे, ते दोन फेऱ्यांचा गटला गेलाय. ते गुत्तात ना फेरे.
क्लायमेट पण भारी आहे. तर मित्रांनो, आमचे तीनू पालटे ओढून झालेत आणि चालू आहे बंदरात. तर कोण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्या सबस्क्राईबची खूप गरज आहे मला. सबस्क्राईब कराल तर तुम्हाला असेच व्हिडिओ नक्कीच मी घेऊन येत जाईन फिशिंगचे. जास्त करून मी फिशिंगचेच व्हिडिओ टाकतो, इकड तिकडचे पण टाकीनच, जास्तीत जास्त बघीन, प्रयत्न करीन व्हिडिओ टाकायचा रोज रोज. पण जमत नाही हो, कामातला जमत नाही व्हिडिओ टाकायला. दोघंच पडतो आणि दिवसभराचा काम असतो पूर्णपणे. आता ह्याला जमलं तर दोघा आम्ही किती हलवणार भिलजा, एवढा जाल पूर्णपणे साफ करायला लागेल, म्हणजे तेव्हा ते म्हणजे मार्केटला न्यायला लागेल. विलीन विलीन आहे तेवढा. बंदरातला आला मी आता, आता काम सुरू आहे.
ए लवडा.
हे चालवू नको,
20 रुपये.
20 रुपये असेल तर बघ. 200 किलो विलीन गेलाय. तर मित्रांनो, आमचा
बघा आमची काय परिस्थिती आहे, 15 रुपये किलो.
15 रुपये किलो, 300 किलो झालाय. आता बास करतो, एंड होतोय.